रडू नको रडू नको रडू नको, तुझ बाप धुणं धुतो, तुझ बाप धुणं धुतो.
रडू नको, तुझा बाप धुणं धुतो. आणि तुला काय रोग झाला का? का ग?
कारभारी.
काय ग?
येडवाकडं बोलू नका.
येडवाकडे बोल नका. तू अशी म्हणते मग तुझा बाप धुणं धुतो.
अहो वली बाळाती.
बर.
सव्वा महिन्यामध्ये, सव्वा महिन्यात तुम्हाला गार पाण्यात हात घालायचा आहे का?
कोणाला?
तुम्हाला.
मला का तुला?
अहो तेच ना मग.
हा.
मला घालायचा का?
आणि मला घालायचा का असं म्हण ना.
मग रडू नको बाळा, रडू नको, तुझ बाप धुणं धुतो, तुझ बाप धुणं धुतो.
ए! राणी, अशी येड्यावानी करू नको. चार लोकाला कशाला सांगा ती असं?
कारभारी.
हा.
त्या दिवशी कपडे कोणी धुतले?
मी धुतले होते.
माझं नाही का झंपर परकर धुणं आणला?
अगं झंपर पर ते कपड्यात चुकून आला होता.
पण धुतलं का नाही झंपर आणि परकर?
एवढ्या माणसात तुला बोलायला सांगितलं काय? माझी इज्जत घालते का?
अहो आपल्या घरामध्ये कोण आहे का?
अगं जरी दोघं असलो पण आजूबाजूला भीतीला कान असते.
असं आहे का?
जास्त लाडात येऊ नको.